ज्या अभिनेत्रीने big boss मराठीचं घर गाजवलंय
बरं झालं झाली नॉमिनेट आणि आता एलिमिनेट पण झाली पाहिजे.
आणि ritesh desmukh देखील ओरडून ओरडून कंटाळून गेले आहेत.
मराठी माणसाची मेंटॅलिटी.
तिला काही जणांकडून प्रेम पण भेटतंय आणि काही जणांकडून हेट पण भेटतंय. साऊथची ती मोठी हिरोईन आहे, ती म्हणजे तुमच्या आमच्या सगळ्यांची फेवरेट nikki tamboli. आज आपण निक्की तांबोळीचा जीवन प्रवास जाणून घेणार आहोत. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल किंवा बाकीचे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये फीडबॅक जरूर द्या. तुमच्यासाठी सबस्क्राईब करणं हे फ्री असतं, पण आमच्यासाठी सबस्क्राईब लाईक करणं हे खूप महत्त्वाचं आहे. सो प्लीज लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. निक्की तांबोळीचा जन्म एकवीस ऑगस्ट एकोणीसशे शहाण्णव रोजी छत्रपती संभाजीनगर येथे झाला आहे. निक्कीने तिचे शालेय शिक्षण हे पोद्दार इंटरनॅशनल स्कूल इथून केले आहे आणि निक्कीने ग्रॅज्युएशन ख्रिश्चन चेलारामानी कॉलेज इथून केले आहे. निक्की बाय प्रोफेशन मॉडेल आणि ॲक्ट्रेस आहे आणि तिने याच्या आधी खूप सारे ॲडव्हर्टाईज सिरियल्स केले आहेत. त्यानंतर दोन हजार एकोणावीस मध्ये निक्की तांबोळीचा पहिला तेलुगू चित्रपट होता, तो म्हणजे चिकाटी गाडीलो चिंट कोथडू हा निक्की तांबोळीचा पहिला तेलुगू चित्रपट होता. त्यानंतर निक्कीने तामिळमधल्या तिपारा मेसम या तामिळ चित्रपटामध्ये देखील काम केलं आहे. त्यासोबतच निक्की तांबोळीने दोन हजार एकोणावीस मध्ये कंचना थ्री चित्रपटामध्ये देखील काम केलं आहे. कंचना थ्री या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर एकशे तीस करोड कमाई केली. हा चित्रपट निक्कीच्या आयुष्यामधला टर्निंग पॉइंट ठरला. त्याशिवाय दोन हजार वीस मध्ये निक्की तांबोळीने big boss हिंदीमध्ये देखील ॲज अ कॉन्टेस्टंट म्हणून आले आहे आणि ती टॉप थ्री मध्ये होते big boss हिंदीमध्ये. आता आपण पाहू निक्की तांबोळीच्या फॅमिली बद्दल माहिती. निक्की तांबोळीच्या वडिलांचे नाव दिगंबर तांबोळी आणि आईचे नाव प्रमिला बोडके तांबोळी असे आहे. big boss marathi पाच मध्ये तुम्हाला निक्कीचा गेम प्ले आवडतोय का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि big boss मराठीमध्ये तुमचा फेवरेट कंटेस्टंट कोण आहे हे देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा व्हिडिओला, सबस्क्राईब करा चॅनलला आणि फीडबॅक द्या कमेंट सेक्शनमध्ये. मी कृष्णा घेतो रजा, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये.